राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शहादा येथे जिल्हा पदाधिकाऱ्यांची बैठक व सुसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात शिंदे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना पक्ष वाढीसाठी सखोल असं मार्गदर्शन केलं आहे. दोन वर्षात सकारात्मक कामं करून लोकांच्या समस्या सोडवून पक्ष वाढवा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, असं आश्वासन देखील शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांना दिलं आहे. यावेळी शिंदे यांनी केंद्र व राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणांविरोधात टीका केली आहे. किरकोळ वाद वगळता पदाधिकाऱ्यांचा मेळावा उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी पदाधिकाऱ्यांनी देखील एक दिलाने व जोमाने काम करण्याचा शब्द शिंदे यांना दिला आहे.
भावनिक प्रश्न काय असतात हे सध्या राज्यकर्त्यांना माहीत पडलेलं आहे. ज्या ज्या वेळेला अशी वेळ येतात त्या त्यावेळेला वेगवेगळ्या प्रकारचे भावनिक प्रश्न करायचे, तेढ निर्माण करायची आणि सत्ता घ्यायची. आज मला सांगा, दोन अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये, मागच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये जनतेच्या प्रश्नासाठी काय हा निर्णय अबाधित अजूनही प्रश्न आहे. आता भारत पाकिस्तानच्या बाबतीमधला मॅच जर होत असेल तर तमाम भारतीयांच्या मनामध्ये ज्या पाकिस्तानने काश्मीरमध्ये हल्ला केला हे सिद्ध झालं, त्या पाकिस्तानच्या बरोबर लढाई करायची भाषा आम्ही करतो, त्या पाकिस्तानच्या बरोबर आपण का खेळतो हा सर्वसामान्य देशातल्या असलेल्या जनतेचा प्रश्न आहे. शिवसेने या यासाठी आंदोलन घेतलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे सिंदूर बचाव असं काहीतरी आंदोलन घेतलेलं आहे. मला वाटतं की आता लोकांमध्ये हे जाऊन सांगावं लागेल की राजकारणासाठी फक्त शत्रुत्व आहे, बाकीच्या साठी शत्रुत्व नाही. हे जर आम्ही सिद्ध करू शकलो तर मला वाटतं की आणि या असलेल्या याच्यावर भारताने भाग घेऊ नये असं माझं स्पष्ट मत आहे. आतामुळे आता निर्णय केंद्राने घ्यायचा आहे, पंतप्रधानांनी घ्यायचा आहे. मला वाटतं की ते काय निर्णय घेतात त्याच्याकडे आम्ही बोलू.
एक शेवट.
आपल्या विरोधकांनी राहुल गांधींच्या असलेल्या प्रश्नाला पाठिंबा दिला. संसदेमधले सगळे विरोधक पक्ष एकत्र आले, त्यांनी निवडणूक आयोगाच्या बरोबर मोर्चा काढला, राष्ट्रपतींच्याकडे त्यांनी निवेदन दिलेलं आहे. माझं माहितीप्रमाणे यावर आम्ही गांभीर्याने घेतलेलं आहे. आम्ही आमच्या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की वोट चोरीच्या संदर्भामध्ये पंच्याहत्तर लाख मतं जर या पासष्ट लाख मतं जर या आमच्या महाराष्ट्रामध्ये आले असतील तर मला वाटतं की त्याची आम्ही शोध घेतोय. हे करत असताना मी आता परत एकदा सांगतो, ज्या जनतेची भीती सत्तारूढ पक्षाच्या लोकांना सरकारला राहिलेली नाही, त्यांना निवडून येण्यासाठी वेगवेगळ्या कृत्या, वेगवेगळ्याचे प्लॅनिंग करून ते सत्तेमध्ये येत आहेत. म्हणून मी मगाशी सांगितलं, परत एकदा क्रांतीची गरज आहे. जनतेने क्रांती केल्याशिवाय लोकशाही जिवंत राहणार नाही. त्याचा आम्ही आता प्रचार करून लोकांना क्रांतीसाठी उभं करण्याचा प्रयत्न करू. मला वाटतं की मी त्या खासदारांशी, काँग्रेसच्या आणि आमदारांशी पण बोलणार आहे. त्यांना विनंती करणार आहे की आमच्या पक्षाच्या लोकांनी सुद्धा आपल्याला निवडणुकीमध्ये मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही विकास कामं असतील व त्यांच्या अडचणी असतील, महाविकास आघाडी म्हणून त्यांनी त्यांना सहकार्याची भूमिका करावी. बऱ्याच ठिकाणी तशा प्रकारची सहकार्याची भूमिका केली जाते एकत्रित. आता काल आम्ही जळगावला आंदोलन केलं, त्यामध्ये काँग्रेस वगैरे सगळे, शिवसेना वगैरे आम्ही एकत्रपणे आंदोलन केलं, तिथे एक वाक्यता आहे. नंदुरबारमध्ये आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की विश्वासात घेतलं पाहिजे किंवा विकास कामं किंवा कुठली अडचण असली तर खासदारांनी आमदारांनी मदत केली पाहिजे. मी त्यांच्याशी बोलेल, त्यांनी जर सहकार्याची भूमिका घेतली तर ठीक, नाही घेतली तर मग आम्हाला पक्ष वाढवण्यासाठी स्वतःच्या ताकदीवर एकला चलोरे जावं लागेल. विकास आघाडीमध्ये सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी आणि त्यांच्यावर अनेक पक्ष आहेत, शेका पक्ष वगैरे असे मित्र पक्ष, आमची एकत्र महाविकास आघाडी आहे. ही महाविकास आघाडी वाटचाल करत असताना कोणाशी कोणी चर्चा करतंय याच्याबद्दल अजूनही आमच्याकडे तसा प्रस्ताव आलेला नाही. त्यांची ज्या वेळेला अशा प्रकारची अधिकृत अशा प्रकारची घोषणा होईल त्यावेळेला आदरणीय पवार साहेब आम्ही सगळे बसू आणि त्याच्यावर निर्णय घेऊ. तत्पूर्वी आम्हाला असं वाटतं की या देशामधल्या राज्यामधल्या विरोधकांचं मत विभाजन होऊ नये, त्याचा फायदा विरोधकांना होऊ नये, यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. ज्यावेळेला असा प्रस्ताव येईल त्यावेळेला चर्चा करून आम्ही निर्णय घेऊ. शंभर टक्के आम्ही कृती आराखडा तयार केलेला आहे. मी अध्यक्ष झाल्यानंतर आम्ही राजकारणापेक्षा त्या समाजाला वेगवेगळ्या राजकारणात वापरण्यापेक्षा आम्ही त्यांना त्यांची असलेल्या अडचणी, त्यांचे प्रश्न जाणून घेऊन त्याला वाचा फोडण्याचं काम करणार आहे. आम्ही व्यवहार गैरव्यवहार या आदिवासी विभागाचा नाही, महाराष्ट्रात अनेक गैरव्यवहार आहे, पण सरकारमधले मंत्री किती काय केलं तरी त्यांना पाठीशी घातलं जातं. सरकार पुन्हा भीतीच राहिलेली नाही आणि म्हणून आम्ही त्याच्यावर सुद्धा आंदोलन शंभर टक्के आदिवासीच्या विभागातून आम्ही करू. आदिवासी विभागामध्ये ज्या मंत्र्यांनी भ्रष्टाचार केलेला असेल त्याच्या विरोधात आवाज शंभर टक्के उठवला जाईल.
प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.